श्री स्वामी चरित्र सारामृत द्वादशम अध्याय. ओम श्री गणेशाय नमः. करावया जगतुद्धार, हरावया भूभार, वारंवार परमेश्वर नाना अवतार धरीतसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रकट होत तेची समर्थ श्री स्वामी. गत अध्यायाचे अंती बाळप्पा आले अक्कलकोटी, पुण्यनगर पाहुणी दृष्टी आनंदी पोटी नचमावे. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत, यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी. बाळप्पाचे मानसी तेव्हा चिंता पडली जैसी, ऐशा गर्दीत आपणासी दर्शन कैसे होईल. परी दर्शन घेतल्या विना आज करू नये भोजन, बाळप्प्याचे तन मन स्वामी चरणी लागले. दर्शन इच्छा उत्कट चिंती, खडी साखर घेऊनी हाती, गर्दी माझी प्रवेश करती स्वामी सानिध्य पातले. अजान बाहू सुहास्य वदन श्री स्वामी मूर्ती पाहून, बाळप्याने धावून दृढ चरण धरियेले. कंठ सदगदित झाला, चरणी भाळ ठेविला, क्षणेक मी पण विसरला परमतोषला मानसी. गंगा मिलली सागरी जैसे तरंग जला भितरी, तैसे बाळाप्या ते अवसरी स्वामी चरणी दृढ झाले. मधुस्तव भ्रमर जैसा कमल पुष्प न सोडी सहसा, स्वामी चरणी बाळप्पा तैसा दृढ जडला स्वभावे. येऊनी या भानावरती श्री चरणी सोडिली मिठी, ब्रह्मानंद भावे पोटी स्रोत ओठी गातसे. श्री स्वामी समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी, उठोनी या काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षांशी आलिंगन दिले त्यांनी प्रेमे करून, बाळप्प्यावरचे प्रेम ऐसे कृतीने दाविले. धन्यता मानोनी मनी बाळप्पा निघाले तेथुनी, परितयांचे श्रीचरणी चिंत गुंतले अखंड.
त्या सवे एक जहागीरदार, ते होते बिराड्यावर, स्वयंपाक करोनी तयार, म्हणती जाऊ दर्शना. बाळप्पा दर्शन करोन आले बिऱ्हाडी परतोन, जहागीरदारे नैवेद्य काढून बाळप्पा हाती दिदला. म्हणती जाऊनी श्री स्वामीसी अर्पण करा नैवेद्यासी, अवश्य मानुनी तयासी बाळप्पा तेव्हा चालले. म्हणती नैवेद्य दाखवून मग करू प्रसाद भक्षण, मार्गी तयांसी वर्तमान विदित एक जाहले. या समयी श्री समर्थ असती नृपमंदिरात, राजज्ञे वाचून तेथ प्रवेश कोणाचा न होय. ऐसे ऐकुनी वर्तमान बाळप्पा मनी झाले खिन्न, म्हणती आज नैवेद्यार्पण आपल्या हस्ते नोहेची. मार्गावरुनी परतले सत्वर बिऱ्हाड्यावरती आले, तेथे नैवेद्यार्पण केले मग सारिले भोजन. नित्य प्राप्तः काळी ओठोन षटकर्मे ते अचरोन, घेऊन या स्वामी दर्शन जपा लागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्यांचे करावे पूजन नित्य, मध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेऊनी श्री स्वामी जवळ येऊन, मस्तक ठेवूनी चरणी जावे भिक्षा कारणे. मागोनी या मधुकरी मग यावे बिऱ्हाड्यावरी, जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान, ऐशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. चोळाप्पा आदी करून सेवे करी बहुत जन, त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. आपण व्हावे सेवेकरी इच्छा बाळाप्प्याचे अंतरी, सुंदराबाईची एकरी अधिपत्य सर्व असे. एके दिवसी तयासी बाई आज्ञा करी ऐसी, आपणही श्री सेवेसी करीत जावे आनंदे. बाळप्पा मनी आनंदला, म्हणे सुदिन आज उगवला, सद्गुरु सेवेचा लाभ झाला, झाले सार्थक जन्माचे. बहुत जन सेवे करी बाई मुख त्या माझारी, सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता बे.
मी प्रिय बहु स्वामीसी ऐसा अभिमान तियेसी, गर्व भरे इतरांसी तुच्छ मानू लागली. या कारणे अपसात भांडणे होती सदोदित, स्वामी सेवीची तेथ अव्यवस्थता होत असे. हे बाळप्याने पाहून नाना युक्ती योजून मोडून टाकिले भांडण, एकचित्त सर्व केले. कोठेही असता समर्थ पूजाधिक व्हावया यथार्थ, त्या संबंधी सर्व साहित्य बाळप्पा सिद्ध ठेविती. समर्थांच्या येता चित्ती अरण्यातही वस्ती करती, परी तेथेही पूजा आरती नियमित करती बाळप्पा. बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहुणी संतोष स्वामी प्रती, दृढ भाव धरुणी चिंती सेवा करीती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळाप्याची या शरीरात व्याधी जडली रात्रंदिवस, चैन नसे क्षणभरी. बेंबीमधून या रक्त वाहत असे दिवस रात्र, त्या दुःखे विव्हळ होत म्हणती कैसे करावे. भोग भोगीला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोन विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतज्ञे बाळप्याची यावे मरण, विष दिधले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त राहिले होते उदरी, सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावी लिखित विधीचे. आजवरी बहुता परी बाळप्पा करी चाकरी, तयाचे अंतरपरी स्वामी मयन जाहले. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवाची पूजा करोनी, मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. हे पाहुनी एके दिवसी बाई विनवी समर्थांसी, आपण सांगुनी बाळप्याची शंकर पूजनी वर्जावे. तैसी आज्ञा तया प्रती एके दिनी समर्थ करती, परी बाळप्याचे चिंती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रावरून समर्थे दिली आज्ञा जान, हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चये. पूजा करणे उचित न करावी हेच सत्य, या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहत बाळप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलून पाहता वाचून, न करावेची पूजन तया माझी लिहिलेसे.
तेव्हा सर्व भ्रांती फिटली, स्वामी आज्ञा सत्ती मानिली, ही भानगड पाहिली श्रीपाद भटाने. समर्थांचा पूर्ण भक्त चोळप्पा नामे विख्यात, तयाचा हा जामात श्रीपाद भट जाणीजे. स्वामी पुढे भक्तजन ठेविती द्रव्य अधिक आणून, ते सुंदराबाई उचलून नेत असे सत्वर. त्यामुळे चोळाप्याप्रती अल्प होई द्रव्यप्राप्ती, बाळप्यामुळे म्हणती नुकसान होते आपुले. तेव्हा जामात श्वशुर उभयंता करीती विचार, बाळप्पा ते आता दूर केले पाहिजे युक्तीने. श्रीपाद भट एके दिवसी काय बोलती बाळप्पासी, दारापुत्र सोडून देसी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमुचे होते नुकसान, ऐसे बोल ऐकून बाळप्पा मनी खिन्न झाला. बाळप्पा बोले वचन, तुमचे अन्न खाऊन करीतो तुमचे नुकसान, व्यर्थ माझा जन्म हा. स्वामींनी मुज आज्ञा द्यावी, मी जातो आपुल्या गावी, परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐसीच. श्रीपाद भट्टे एके दिवसी विचारले स्वामीसी, कुलदैवताच्या दर्शनासी जावया इच्छी बाळप्पा. ऐसे ऐकुनिया समर्थ हास्यमुखे काय बोलत, कुलदैवतेचे दर्शन नित्य बाळप्पा येथे करीतसे. तेव्हा निरुत्तर झाला, ऐसा उपाय खुंटला, मग त्याने पाहिला कारभार चिठ्ठ्यांचा. त्याने पुसिले वर्तमान, बाळप्पा सांगे संपूर्ण, श्रीपाद भट्टे ऐकून कपट मनी आणिले. म्हणे जावया आपणासी समर्थ न देती आज्ञेसी, तरी टाकून या चिठ्ठ्यासी आज्ञा घ्यावी आपण. तयांचे कपट ना जाणोनी अवश्य म्हणे त्याच दिनी, दोन चिठ्ठ्या लिहोनी उभयंतासी टाकिल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी, येथे राहुणी चाकरी करी ऐसे लिहिलेसे. भटजी मनी खिन्न झाला, सर्व उपाय खुंटला, महाराज आता बाळप्पाला न सोडतील निश्चये. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळप्याची जडली होती, कैसा दूर तया प्रती करतील यती दयाळ.
जो केवळ दयाधन भक्त काज कल्पदुम, विष्णू शंकर दोघे जन तयाशी शरण सदैव. इति श्री स्वामी चरित्र द्वादशम अध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभं भवति.